मित्रांनो, आता जे नवीन बी एस सिक्स शाईन किंवा बी एस सिक्स कुठल्याही गाड्या आलेल्या आहे नवीन मार्केटला, आता यांच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस सर्व्हिसिंगला जायचं, आता यांच्यामध्ये आपल्याला डबल काम वाढलेलं आहे. कसं की आपण generally B S four B S three गाड्यामध्ये आपण काय करायचो, फिल्टर चेंज करायचो, ऑइल चेंज करायचो, दोन्ही व्हील ग्रीसिंग करायचो आणि आपली सर्व्हिसिंग कंप्लीट व्हायची ऑइल चेंज करून. पण आता आता विषय असा आहे मित्रांनो, गाडीमध्ये आपल्याला बी एस सिक्स मध्ये आणखीन आपले काय काम वाढलेलं आहे मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. याच्यामध्ये मोटरला पेट्रोलला मोटर दिलेली कंपनीने, मोटरचं फिल्टर बदलणं आहे आपल्याला, त्यानंतर थ्रोटल बॉडी क्लीन करणं आहे आणि त्याच्यानंतर इंजेक्टर दिलेले, आता इंजेक्टर पण आपल्याला गाडीचे क्लीन करणं आहे. आता हे तिन्ही कामं जे आपले जनरल सर्व्हिसिंगमध्ये होत नाही, याचे आपल्याला वेगळं काम करावं लागतं. पण याच्यामुळे होतं काय, गाडी झटके मारणे, मिसिंग करणे, पिकअप करत नाही गाडी आणि पाहिजे तशी परफॉर्मन्स देत नाही. म्हणून मित्रांनो, हे काम आपण सहा महिन्यातून एक वेळेस तरी थ्रोटल बॉडी क्लीन करणे, इंजेक्टर क्लीन करणे, पेट्रोल पेट्रोल मोटरचं फिल्टर बदलणे, ह्या गोष्टी आपण सहा महिन्यातून एक वेळेस तरी करायलाच पाहिजे. पेट्रोल फिल्टर आपण जनरली वरच्यावर लवकर बदलू शकतो, पण थ्रोटल बॉडी क्लीन करणे किंवा इंजेक्टर क्लीन करणे हे सहा महिन्यातून एक वेळेस आपण करायलाच पाहिजे, जेणेकरून गाडीचा आपल्याला ॲव्हरेज परफॉर्मन्स चांगला भेटेल. अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी माझ्या पेजला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला पण विसरू नका. धन्यवाद.